करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं पिस्टल आणि तलवारीचा धाक दाखवून खंडणी मागणाऱ्या दोघांना अटक करून त्यांच्याकडून पिस्टल, तलवार आणि स्कॉर्पिओ कार जप्त केली.
दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:15च्या सुमारास शेटफळ गावाच्या हद्दीत कॅनॉलजवळ आणि दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 12:30च्या सुमारास मानेवस्ती, वांगी नंबर 1, तालुका करमाळा इथं आरोपी जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन, वय 25, राहणार वांगी नंबर 1 आणि प्रदीप मुकुंद पोळ, वय 21, राहणार शेटफळ, तालुका करमाळा यांनी अभयसिंह बाळासाहेब देशमुख, वय 28, राहणार वांगी नंबर 1 हे चुलत भाऊ संकेत सुहास देशमुख आणि मावसभाऊ अमित घोगरे यांच्यासह कामासाठी शेटफळ इथं जात असताना वाटेत कॅनॉलजवळ शेटफळ गावच्या हद्दीत जयवर्धन दैन आणि प्रदीप पोळ यांनी त्यांची गाडी थांबवून शिवीगाळ करत जयवर्धन दैन यानं पॅन्टीत खोवलेली पिस्टल काढून ती अभयसिंह देशमुख यांच्या कपाळाला लावली आणि मी आत्ताच्या आत्ता तुला मारून टाकतो, तू माझा फोन उचलत नाहीस, मला आत्ताच्या आत्ता पैसे दे असं बोलून खंडणी मागितली. त्यावेळी त्यांचा भाऊ संकेत हा जयवर्धन दैन याच्या पाया पकडून विनवणी करून बोलत होता की माझ्या भावाला काही करू नकोस. त्यावर जयवर्धन दैन म्हणाला की तुम्हा देशमुखांना खूप माज आला आहे, तुम्ही लोक मला हलक्यात घेत आहात. त्यावेळी आमच्याकडं खरंच पैसे नाहीत असं सांगताच आता तुमच्याकडं पैसे नाहीत, मात्र मी मुन्ना दैन कधीच रिकाम्या हातानं जात नाही असं बोलून अभयसिंह देशमुख यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून पिस्टलमधून 2 राऊंड फायर केले आणि त्याचा साथीदार प्रदीप पोळ याच्याकडं ती चेन दिली आणि ते निघून गेले. त्यानंतर 29 एप्रिल रोजी दुपारी 12:30च्या सुमारास अभयसिंह देशमुख यांचा चालक प्रतीक शंकर देशमुख हा त्यांच्या शेतातून जात असताना मानेवस्ती वांगी नंबर 1 इथं मुन्ना दैन यानं चालकालाही शिवीगाळ करून तुमचा मालक मला पैसे देत नाही, त्यानं पैसे दिले नाहीत, त्यामुळं तू त्याचं काम करायचं नाही असं बोलून कोयत्याच्या मागच्या मुठीनं मारहाण करून जखमी केलं. याबाबत दोघांवर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोघांनाही अटक करून बार्शी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 5 मेपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. या गुन्ह्याच्या तपासात त्यांच्याकडून एक पिस्टल, एक रिकामी पुंगळी, एक तलवार आणि एक स्कॉर्पिओ कार जप्त करण्यात आली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, पोलीस उपनिरीक्षक Sushilkumar Pakhare, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, police Naik Vaibhav Thengil, police constable Taufiq Kazi, police constable Dnyaneshwar Ghongade, police constable Somnath Jagtap, police constable Arjun Gosavi, police constable Ganesh Shinde, police constable Yogesh Yewale, police constable Raviraj Gatkul, police constable Amol Randil यांनी बजावली. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करत आहेत.
दिनांक 28/4/25 रोजी आंगी नंबर 1 येथील या गावातील फिर्यादी अभयसिंह बाळासाहेब देशमुख यांना आरोपी जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन आणि प्रदीप मुकुंद पोळ यांनी पिस्टल लावून त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्टल लावून त्यांच्याकडून त्या गावात पोकलेनचा व्यवसाय करायचा असेल तर खंडणी त्यांनी दिली नाही फिर्यादीने, म्हणून पिस्टलचा धाक दाखवून त्यांच्याकडून खंडणी उसळण्याचा प्रयत्न केला होता. अशाप्रमाणे गुन्हा दाखल होता करमाळा पोलीस स्टेशनला. करमाळा पोलीस स्टेशनचे PI Shri Ranjit Mane आणि त्यांच्या टीमने तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावून त्यातील आरोपींना, दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि आरोपींकडून एक पिस्टल, एक राऊंड, एक रिकामी पुंगळी, एक तलवार आणि आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्कॉर्पिओ कार जप्त केलेली आहे.